या या, आलीये ताजी भाजी. फुलकोबी, टमाटर, बंदकोबी, वांगे, मुळा, हिरवी मिरची आणि हिरवी कोथिंबीर घेऊन आलोय.
घ्या हो घ्या, फुलकोबी घ्या, टमाटर घ्या, बंदकोबी घ्या, वांगे घ्या, मुळा घ्या, हिरवी मिरची घ्या आणि कोथिंबीर घ्या. सगळं ताजं ताजं.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी.
फुलकोबी ताजी आहे, टमाटर लाल बुंद आहेत, बंदकोबी कुरकुरीत आहे, वांगे चमचमीत आहेत,
धरणी येऊन विसावले.
मुळा पांढरे शुभ्र आहेत आणि हिरवी मिरची कोथिंबीर सोबत मिळणार आहे.
देवादिकांचे संकट जाई ग.
आई बहिणींनो या, फुलकोबी, टमाटर, बंदकोबी, वांगे, मुळा, हिरवी मिरची आणि हिरवी कोथिंबीर सगळं मिळेल एका ठिकाणी.
हरुनी तुझ्याच कृपेमुळे.
फुलकोबी घ्या स्वस्तात, टमाटर घ्या ताजे, बंदकोबी घ्या दररोजच्या जेवणासाठी,
नाद झंकार तू.
वांगे घ्या भाजण्यासाठी, मुळा घ्या सॅलडसाठी, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घ्या चवीसाठी.
सारा संसार तू.
या लवकर या या, फुलकोबी, टमाटर, बंदकोबी, वांगे, मुळा,
नाद झंकार तू, सारा
हिरवी मिरची, हिरवी कोथिंबीर, सगळं ताजं, सगळं स्वच्छ, थेट शेतातून आपल्यापर्यंत.
सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू.
घ्या घ्या ताजी फुलकोबी, टमाटर, बंदकोबी, वांगे, मुळा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. मर्यादित भाजी आहे, संपायच्या आत घ्या.